नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसेच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आज पुन्हा एकदा जेवताना व्हिडिओ करणार आहे. आधीच सांगून ठेवते, बघा आज किती अंगठ्या घातल्यात मी. आता अंगठी फीवर आहे मला. सगळ्या अंगठ्या ज्या आहेत माझ्याकडच्या त्या शोधून काढलेल्या आहेत, सगळ्या जुन्या, आणि आता अंगठ्या घालते कारण की मी परवा मारुतीच्या देवळात गेले होते शनिवारी. तिकडे एक अंगठीवाला माणूस बसतो, बऱ्याच अंगठ्या घेऊन बसतो तो ग्रहांच्या. आणि तो म्हणला, मॅडम अलीकडे अंगठ्या घेतल्या नाहीत तुम्ही. मी म्हटलं कुठं दहा वर्षात घेतल्या आहेत, दहा वर्षापूर्वीच्या सगळ्या आहेत की माझ्याकडे तुम्ही दिलेल्या. चांगला आहे माणूस तो. पूर्वी त्याचे वडील बसायचे अंगठ्या घेऊन ग्रहांच्या. काय किंमत वीस चाळीस, खूप साधी किंमत आहे. देतो तो अंगठ्या. घेणारे पण पुष्कळ असतात, असलं क्रिस्टल वगैरे विकणारे पण तिथं असतात, सगळे असतात. तर तो म्हटला आहे ना अंगठ्या, त्या वापरा म्हणला. मी म्हटलं काय वापरल्या की नाही? म्हटले तुमच्याकडे अंगठ्या आहेत, खराब झाल्या असल्या तर वापरू नका, पण त्या अंगठ्या वापरा. त्या आपल्या शरीरावरती हेल्थ आणि मन याच्यासाठी फार आवश्यक आहे. दोन्हीच्या हेल्थसाठी म्हणजे शरीराच्या आरोग्यासाठी आणि मनाच्या आरोग्यासाठी, दोन्हीसाठी त्या खूप चांगल्या आहेत. तुम्हाला काही मी माझ्याकडच्या घ्या घे म्हणत नाही आहे, पण घ्या असं म्हणत नाही आहे, पण तुम्ही त्या घाला, आहेत तुमच्याजवळ तर, असं ते म्हणले. मग म्हटलं की चला, अलीकडे मी परत अंगठ्या घालायला सुरुवात केलेली आहे. तर ही अंगठी ही अंगठी ह्या जर का बघितल्या तर सोन्यापेक्षा जास्त मस्त, काय म्हणतात त्याला, झळकतात, सोन्यापेक्षा मस्त मस्त. तर हे बघा, ह्यात पण परवा नवीन घेतलेले आहेत. पार्लरमध्ये मी गेले होते, त्या पार्लरवाल्या मा मावशींनी नवीन अंगठ्या बिंगठ्या ठेवल्या आहेत. तर ह्या रोज गोल्डच्या चाळीस चाळीस रुपयाच्याच आहे, चाळीस आणि वीस वगैरे, पण खूप सुंदर दिसत आहेत. तर अशा ह्या मी अंगठ्या घातलेल्या आहेत. आता ह्याही उरलेली बोटं जी आहेत त्याच्यातल्या अंगठ्या मिळेनात, कारण माझी जरा बोटंच जाड आहेत. तर असो, तुम्हाला एक सांगायचं होतं, आज एक मस्त विषय होता डोक्यामध्ये. तुम्हाला जेवताना विषय सुचतात का कुलकर्णीबाई? तुम्हाला किती वेळा सांगायचं जेवताना करू नका, चांगलं दिसत नाही. किती विचित्र, शी, मॅनर्सला धरून नाही. हां, तरी तुम्ही असं करता.
होय, जेव्हा सुचतं तेव्हाच करायचे असतात व्हिडिओ. तुम्हाला माहिती आहे का, लेखक, कवयित्री या सगळ्या फेजमधनं आम्ही गेलेलो आहोत. आमच्या आम्ही मी दहावीपर्यंत माझं मराठी खूप मराठी होतंच म्हणजे. तर आमच्या मॅडम ज्या मराठी शिकवायच्या आठवी नववी दहावी, त्या एकेका एकेकाला असं हेरून कविता करायला लावायच्या विषय देऊन. त्यामुळे तो सुद्धा गुण आहे, कविता करणे, कथा लिहिणे. सुचलं की ते लगेच करावं लागतं. म्हणून हे मी चॅनल जास्त चांगलं चालवू शकते. हे बघा जेवण, कळलं का? तर आता एक विषय, टॉमॅटो घेतलेला आहे, काकडी घेतलेली आहे, केळं घेतलेलं आहे, उसळ आहे, ढबू मिरचीची भाजी आहे, कांदा आहे, लसूण आहे, लसूण नाही आहे, सांडगे आहेत, सगळं सगळं आहे. चौरस आहार आहे, चौरस आहार. तुम्हाला मला दाखवायचं असतं, चौरस आहार घ्यायला पाहिजे. ताक सुद्धा आहे. हल्ली घरचं ताकच नको वाटायला लागलंय. रेडीमेड ताक काय सुंदर लागतं, तुम्हाला काय सांगायचं, मस्त लागतं. तर आता आपण हे पहिला गोळी घेऊन टाकू, विसरेल. ओके, चला पुढचं बोलूया. एक विषय होता, आपले व्हॉट्सअप ग्रुप असतात है का नाही. पूर्वी कसं होतं, आपण एकमेकांशी गप्पा मारायचो, लेटर्स असायचे किंवा भिशी विशीच्या निमित्ताने आपण एकमेकांशी एकमेकांशी गप्पा मारण्यासाठी जमायचो, भेटायचो. आता तसं काही नाही आहे. आता सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सगळेजण एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात व्हॉट्सअपमुळं. आणि मग त्यामुळं कसं होतं माहिती का, अतिपरिचयात अवज्ञा. अति अपरिचय म्हणजे कसं, मला तर चांगलं आठवतं आहे, पूर्वी आम्ही मैत्रिणी कॉलेजमधल्या, शाळेतल्या एकमेकींना भेटण्यासाठी आतुरता असायची, रिलेटिव्ज आतुरता असायची. आता ती आतुरताच राहिलेली नाही आहे. रोज भेटतो ना आपण एकमेकींच्या एकमेकींना, सगळे नातेवाईक, हा ग्रुप, तो ग्रुप, माहेरचा ग्रुप, सासरचा ग्रुप, चुलत ग्रुप, मावस ग्रुप, अजिबात म्हणजे अजिबात एकमेकींना भेट एकमेकांना भेटायची आतुरता राहिलेली नाही आहे. मुद्दाम लोक पूर्वी एकमेकांच्या कार्यक्रमाला जायचे, भेटीगाठी होतात. आता काय व्हिडिओ कॉल केला, एका ग्रुपमध्ये आपण दहा पंधरा जण असले, येतात सगळे दहा पंधरा जण एका वेळेला आणि होतात गप्पा. किती वेळ गप्पा मारू शकतो आपण, काही प्रॉब्लेम नाही. व्हिडिओ कॉलवर ग्रुप व्हिडिओ कॉलिंग असतेच की व्हॉट्सअपचं, गावातली, बाहेरची, देशातली, परदेशातली, या ग्रहावरची, त्या ग्रहावरची सगळी येतात. हल्ली कोणाचे वाढदिवस असला, घरातला कुठला कार्यक्रम असला, लग्नसुद्धा घरातल्या घरात लग्न करा, घरातल्या घरात कार्यक्रम करा, सगळेजण ऑनलाईन बसलेले असतात. अक्षता टाकायला, कार्यक्रम बघायला, सत्यनारायणच्या पूजेला. तर चांगले उपयोग आहेत त्याचे, पण काय होतं, आपण एकमेकांचं इतकं सकाळी उठल्यापासून चहा केला, येऊ केलं, तेव केलं, गुड मॉर्निंग, गुड नाईट, सगळ्या सारखेच प्रत्येक दिवस त्याचं <clears throat> विशेष द्यायच्या, शुभेच्छा द्यायच्या, इतकं चालू असतं ना व्हॉट्सअपवर आपलं. त्यामुळे प्रत्यक्ष भेटीतली आतुरता संपली संपली. काय बघायचं प्रत्येकाला, जाण्या येण्यातला वेळ वाया, पुन्हा <clears throat> प्रवासामधला शीण, खर्च खर्च एक सोडून द्या, पण ह्या सगळ्या गोष्टी आहेतच ना. त्याच्यापेक्षा हे असं आपण एकमेकांशी खूप छान बोलू शकतो, रोज एकमेकांची काळजी घेऊ शकतो. फक्त प्रत्यक्ष भेटायचं म्हणजे काय करतो, असं बघतो. पण आता तर आपण आता तुम्ही मला बघता, मी मी फक्त तुम्हाला बघू शकत नाही, कारण हे आपलं व्हॉट्सअप नाही आहे. <laughs> तर सुरुवाती सुरुवातीला अशा ह्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये खूप म्हणजे खूप आनंद, आणि काय होतं की छान वाटतं एकमेकांना विचारायचं काय कसं. नंतर काही दिवसांनी पंधरा वीस लोकं असतील, त्यातला एक किंवा दोन लोकं ॲक्टिव्ह असतात, बाकीचे सगळे बघे. नंतर हळूहळू बघे पण कमी होतात. ग्रुप नुसतं काय काय कोणी कोणी टाकलंय बघायचं आणि सोडून द्यायचं. आज व्हिडिओ बघायचा नाही, फोटो तेवढे बघायचे, काय आहे कुणाकडं काय चाललंय तेवढंच. हल्ली सगळेजण मोटिवेशनल व्हिडिओज टाकत असतात, मोटिवेशनल सगळं काय म्हणतात त्याला, बौद्धिक. माझ्याकडं आलं काही बौद्धिक की ते वाचायच्या आधी दुसऱ्याला टाकून मोकळं व्हायचं, शेअर करून मोकळं व्हायचं. हे एक असतं हल्ली व्हॉट्सअप ग्रुपमध्ये. माझ्या एका मैत्रिणीचे चौऱ्याऐंशी ग्रुप आहेत. काय कशी बघत असेल देवालाच माहिती. तर तुम्हाला गंमत सांगायची म्हणजे मी हे का सांगते, मग हे रोज सुरू होतं काही ना काहीतरी, त्यातले एक दोन ॲक्टिव्ह असतात. जो ॲक्टिव्ह असतो की नाही त्याला असं खरंच वाटत असतं माझ्याकडची माहिती इतरांना द्यावी, ज्याला पाहिजे असेल ते वाचतील. पण मग नंतर हळूहळू काय होतं माहिती का, त्यातला ॲक्टिव्ह नसणारा मेंबर तो लगेचच चालू करतो, किती टाकता, आम्ही तुमचेच किती बघत बसायचे मेसेजेस, आम्हाला एवढा वेळ नसतो, तुम्ही ह्याच लँग्वेजमधलं का टाकता, ह्याच भाषेतलं का टाकता, तुम्ही ह्याच विषयावरचं का टाकता, हा विषय ह्या ग्रुपवर नको, तो विषय त्या ग्रुपवर नको. स्वतः तर काही टाकणार नाही. आणि जे टाकतील ना <clears throat> त्यांची त्यांचं असं पाय ओढायचे काम करणारे आपल्या या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये असतातच असतात, अगदी हमखास असतात. मग असं जर का एक दोन वेळा झालं, आता भिशीमध्ये म्हणा, आपण जेव्हा प्रत्यक्ष भेटतो तेव्हा एखादी व्यक्ती उत्साहाने खूप बोलत असते आणि फटकन तिला कोणतरी काहीतरी पाण उतारा केला की कसं होतं, म्हणजे अपमान केला की. तसंच व्हॉट्सअप ग्रुपमध्ये होतं, कोणतरी येतं अतिशहाणं आणि समोरच्या व्यक्तीचा पाण उतारा करतो, लागट बोलतो, अपमानास्पद बोलतो, हा विषय इथं नको, तो विषय तिथं नको, आम्ही काय तुमचंच ऐकत बसायचं का, आम्ही एवढे मोठे तुमचे मेसेजेस वाचत बसायचे का.
ह्यांना म्हणायचं अतिशहाणे. हं, तुम्हाला नसेल वाचायचं गप्प बसायचे. एका त्या व्यक्तीमुळं ग्रुप तो जिवंत असतो, ते सुद्धा तुम्हाला नको असतं, होय की नाही? मग काय होतं, जी व्यक्ती अगदी प्रेमाने मेसेजेस टाकत असते तिला वाईट वाटतं, कोण फुकट अपमान करून घेणार, ती फटकन लेफ्ट होते, पटकन लेफ्ट होते. लेफ्ट झाल्यावर ती कारण देत नाही मी का लेफ्ट झाले म्हणून, पण ती लेफ्ट होते ती व्यक्ती. मग ती लेफ्ट झाली की मग तिला पर्सनल मेसेज कोणतरी ग्रुपमधलं एखाद दुसरीच व्यक्ती पर्सनल मेसेज करते, काय झालं काय झालं, का लेफ्ट झाली का लेफ्ट झाली, असू दे ना, कोणतरी बोलणारच, सोडून द्यायचं. पण जिच्यामुळे ती व्यक्ती लेफ्ट झाली असेल तिला कोणीही जाऊन विचार सांगत नाही, कशाला बोलायला गेली, कशाला बोलायचं दुसऱ्याला, असं कोणी त्या व्यक्तीला जाऊन सांगत नाही. पण ह्या लेफ्ट झालेल्या व्यक्तीला शहाणपण शिकवायला जातात, ते सुद्धा सगळे जात नाहीत. काही जण म्हणतात गेले ते गेले बरं झालं, पण एखाद दुसरी व्यक्ती जाऊन विचारते का काय झालं म्हणून तुम्ही लेफ्ट झाला. आणि एवढं करून लेफ्ट झालं म्हणून त्याच व्यक्तीला शहाणपण शिकवतात की सोडून द्यायचं, असं लगेच लेफ्ट व्हायचं नाही, त्यात काय एवढं मोठं सो, घरात एकमेकांशी भांडणं होत नाहीत का, तशी भांडणं झाली अशी समजायचो. आणि असं काय लगेच घरामध्ये आपल्या भांडणं झाली म्हणून आपण काय लगेच घर सोडून <laughs> जातो का, असं लगेच म्हणणारी माणसं असतात, शहाणपण शिकवणारी. म्हणजे लेफ्ट होणाऱ्या माणसाला, व्यक्तीलाच काय म्हणतात त्याला, असा गिल्ट फील यावा लेफ्ट झाल्याबद्दल. पण लेफ्ट झालेली व्यक्ती का गेली, का त्या व्यक्तीचा कोणी अपमान केला असेल, हे कोणीही विचारायला जात नाही. कारण ज्या व्यक्तीमुळं ही व्यक्ती लेफ्ट झालेली असते तिला सगळे घाबरून असतात थोडक्यात. अशी ही लेफ्ट होण्याची कथा आहे. मग लेफ्ट झालेल्या व्यक्तीला ॲडमिन नावाचं जे त्यामध्ये असतंय व्हॉट्सअप ग्रुपमध्ये प्रमुख, घराचा कर्ता पुरुष, तो त्याला परत घुसवतो आतमध्ये. नाही नाही लेफ्ट व्हायचं नाही, यायचं, काय झालं असलं तर सोडून द्यायचं, असं वर आणि शहाणपण शिकवलं जातं. मग लगेच बाकीचे सगळे welcome welcome. पण कोणीही जाऊन त्या लेफ्ट झालेल्या व्यक्तीला जाऊन म्हणत नाहीत की सॉरी, काय झालं, असं असं झालं का, बरं बरं परत होणार नाही याची आम्ही खबरदारी घेऊ, कोणीही म्हणत नाही. लेफ्ट झालेल्या व्यक्तीला म्हणजे खरोखर का तिचा अपमान झाला हा विचार कोणी करत नाही.
त्यातल्या एका दुसऱ्या व्यक्तीला माहीत असतं का अपमान झालेला आहे, काय झालेलं आहे. ते सगळं लपवून ठेवतात कारण घाबरतात लोक. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरची काही माणसं असतात, त्यांना कोण लेफ्ट झालं, कोण काय झालं काही माहीत नसतं. मग अचानक त्यांना हे मेसेज दिसायला लागतात आणि म्हणतात, हां लेफ्ट झाले होते, का झाले होते, काय झालं काय झालं काय झालं. अशी ही सगळी गंमत असते. असे हे सगळे मजेशीर असतात. तर लेफ्ट होऊ नका असं आज मी एक ऐकलं, लेफ्ट होऊ नका, त्यात काय होतं आहे? तर असं नाही आहे ते. लेफ्ट होणाऱ्यांचं मी तुम्हाला सांगते का लेफ्ट होतात. एकतर <clears throat> जर तुम्ही अशा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये राहिलात ना, तुम्ही रोज एकमेकांना भेटता, त्यामुळे तुम्ही ॲक्टिव्ह असलात तरी तुमची कोणी फारशी किंमत करत नाही, मागे चेष्टा करतात. आणि ॲक्टिव्ह नसलात तरी कोणी तुम्हाला विचारत नाही का ॲक्टिव्ह नाही. म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपमध्ये असण्याचा आणि नसण्याचा काहीच फरक नाही, काहीच फायदा नाही. एकमेकांच्यातलं प्रेम खूप म्हणजे खूप कमी होतो, एक लक्षात ठेवा, व्हॉट्सअप ग्रुपमुळं. त्यामुळे एक वेळ तुम्ही त्या ग्रुपमध्ये नसलेलं परवडतो, पण बऱ्याच वेळेला व्हॉट्सअपमुळं तुम्ही खरं तर एकमेकांच्या सानिध्यात पण नसता, पण खूप सारा कोणतरी अपमान करत असतो, लेफ्ट झालेल्या व्यक्तीला किंमत देत नाहीत, कधीच देत नाहीत लोक. वर एवढं काय लेफ्ट व्हायची गरज होती म्हणतात. तर आज मी व्हिडिओ एवढ्यासाठी केला की लेफ्ट जा कशाला होता, घरात काय भांडणं होत नाहीत का? पण एक लक्षात घ्या, प्रत्येक व्यक्तीला स्वतःचा मान सन्मान असतो. कोणी दुसऱ्याकडनं उठून आपलं कोणी उठावून मा अपमान करावा, प्रत्येक व्यक्तीला प्रत्येकाचे विचार असतात स्वतःचे. तुम्ही तुमचे ला विचार लादू शकत नाही, काय विचार व्यक्त करायचे नाही. त्यामुळं <clears throat> एखाद्या व्यक्तीला नाही आवडलं तर ती लेफ्ट होते. अपमान तुम्ही कुणाचा केला तर कसं, आपण प्रत्यक्षामध्ये भेटल्यानंतर जर कोणी कुणाचा अपमान केला, मनाविरुद्ध कोण बोललं तर आपण काय करतो, त्या व्यक्तीच्या नादाला लागत नाही किंवा त्या व्यक्तीशी बोलणं सोडतो. तसंच आहे ग्रुपमधनं लेफ्ट व्हायचं म्हणजे सरळ खरं एका व्यक्तीशी वै वैर झालेला असतो, एका व्यक्तीशी मनमुटाव झालेला असतो, मन मतभेद झालेला असतो, पण ते सर्वांच्या समोर व्यक्त करण्यापेक्षा आपण बाहेर निघून जायचं त्यातनं. ही त्यातली खूप चांगली खरं तर ही आहे गोष्ट आहे लेफ्ट होणं.
तर जे काही मला आज वाचायला मिळालं एका ठिकाणी, लेफ्ट होऊ नका, लेफ्ट होऊ नका, नाही होऊ शकत तसं. खूप साऱ्या ग्रुपमध्ये तुम्ही असला तर तुमची किंमतही राहत नाही आणि जेवढे जास्त ग्रुप्स तुमचे तेवढं तुम्ही टाइमपास खूप जास्त करता मोबाईलवरती, तुमचा स्क्रीन टाईम वाढतो. तुमच्याजवळची माहिती तुम्हाला असं वाटतं आपण सगळ्यांना शेअर करावी, कोणीही ती बघत नाहीत. तुम्ही अतिव्यक्त झालात तरीही लोकं नावं ठेवतात, न व्यक्त झालात तर कोणी विचारत पण नाही का व्यक्त होत नाही म्हणून. म्हणजे खरं तर त्या व्हॉट्सअप ग्रुपचा तसा काही उपयोगच नसतो. असला तर आपला वैयक्तिक कॉन्टॅक्ट असावा असं मला वाटतं, वैयक्तिक प्रेम राहतं. पण नसला तर <clears throat> फारशा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही असू नये असं मला वाटतं. माहिती मिळवण्यासाठी माहिती मिळवण्यासाठी असं जर तुम्ही म्हणत असाल तर फेसबुकवरची आणि यूट्यूबवरची माहितीच लोकं तिथं शेअर करत असतात. त्यामुळे वैयक्तिक तुम्ही तुम फेसबुक यूट्यूबवर राहणं आणि व्हॉट्सअपवर अगदी एक दोन चार ग्रुपवर राहावं, बाकीच्या ग्रुपवरती राहावं असं मला वाटत नाही. काहींचे ग्रुप असतात, वाचनाचे ग्रुप असतात, अध्यात्माचे ग्रुप असतात, तिथेही शेवटी तेच असतं. पण ठीक आहे, आज मला खास जे लेफ्ट होत असतात ते का होतात हेही लोकं त्यांना विचारत नाही आणि वर लेफ्ट झाल्याबद्दल त्यांनाच लोकं नावं ठेवतात. पण मी जे कोण लेफ्ट होतात त्यांच्या बाजूनी आहे बरं का, कारण असं कोण उगाचच, आता एखादा ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये मला कोणीतरी ॲड केलं, माझा काही त्यांच्या त्या विषयाशी काही संबंधच नाही आहे, लेफ्ट होणं बरं ना, काय बिन त्या कामाचं तो ग्रु जागा खात नाही का, असं मला वाटतं. खरं तर तुमचा फोन मिळाला, फोन नंबर मिळाला म्हणून लोकं कुठल्या तरी एक ग्रुपमध्ये तुम्हाला घालून टाकतात, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये. त्यावेळेला असं होतं त्या ग्रुपमधनं बाहेर पडायचं पण अवघड होतं, एक्झिट. ओळखीची व्यक्ती असते पण असं बऱ्याच वेळेला होतं. परवा मी एका ठिकाणाहून काहीतरी ड्रेस विकत घेतला, मग त्या ठिकाणी तो म्हटला की मॅडम आम्हाला तुम्ही तुमचा फोन नंबर द्या, आम आम्ही आमच्या गिरायकांचा सगळ्यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. म्हटलं नाही, मला नाही, मला यायचं नाही. मी म्हटलं माझा नंबर पण तुम्ही घेऊ नका.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे नाही नाही मग आमच्याकडचे आलेले ड्रेस वगैरे यांचं सगळं आम्ही तुम्हाला रोजच्या रोज टाकत जाऊ. नाही म्हटलं, आम्ही आम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा आम्ही येऊ ना विकत घ्यायला तुमच्या दुकानात. नाही, रोजच्या रोज आम्ही टाकत असतो, तर तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करू. तसंच परवाच्या दिवशी एकदा असंच झालं, मला माहीतच नाही, रोज त्याच्यावर चपलाच पडायच्या, चपला वेगवेगळ्या डिझाईनच्या चपला. सकाळी उठलं की ते चपला, मला ते चपलांचा वास आल्यासारखं वाटायचं. नव्या चपलांचा एक वास असतो का नाही, तसं मला काय कळेना हे कोण आहे हे कोण आहे. तर कुणाकडनं तरी काहीतरी नंबर घेऊन एक चप्पलचं दुकान नवीन निघालं होतं, त्यानं आसपासचे नंबर गोळा करून ग्रुप केला होता आणि रोज चपल्याच्या डिझाईन टाकायचा होता, माझ्याकडे आज ह्या चपला आल्या म्हणून. मी एक्झिट झाले आणि मी म्हणजे ते जे दुकान होतं ते मला माहीत होतं. मी त्या दुकानात गेले आणि म्हटलं तुम्ही कशासाठी म्हटलं सर चपलांचे डिझाईन टाकता, काय गरज आहे? तर तो म्हणला मॅडम नवीन दुकान काढलं आहे आणि दुकानाचा सेल वाढावा, लोकांना डिझाईन्स घरपोचल्या मिळाव्यात, मी घरी पण ऑर्डर, तुम्ही जर ऑर्डर दिली तर मी घरी पण आणून देऊ शकतो, तर म्हणून ह्या चपलांच्या डिझाईन मी टाकतो. मी म्हटलं बाकीचे फोटो जेव्हा आपण उघडतो ना तेव्हा बरं वाटतं, पण सकाळी उठल्या उठल्या चपलांचे फोटो बघायला नको वाटतं मोबाईलवरती, म्हणून तुम्ही कृपा करून म मी ह्यातनं एक्झिट होती आहे म्हटलं, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, मी लेफ्ट होती आहे, तुम्ही मला परत त्याच्यात ॲड करू नका. मी म्हटलं नेहमीच मी तुमच्याकडून चपला घेत असते, मला जेव्हा पाहिजे तेव्हा मी येऊन तुमच्याकडून चपला घेईन, पण कृपा करून मला तुम्ही परत त्याच्यात ॲड करू नका. आणि असंच बऱ्याच दुकानांमध्ये होतं, आपण खरेदीला जातो आणि हे खरेदीवाले आपल्याला ॲड करतात, नवीन डिझाईन आलं की कळवतो, सगळं असं आहे. तर आपण लेफ्ट का होतो किंवा लेफ्ट होण्याच्या मागची सायकॉलॉजी काय आहे हे मला तुमच्याशी बोलायचं होतं. आज मी गप्पा मारल्या जेवता जेवता, तुमच्याशी गप्पा मारता मारता चोवीस मिनटं मी आज जेवते आहे, तेवढा वेळ आपल्याला लागतोच. तर मस्त वेळ चौरस आहार घेतलेला आहे मी आणि सॅलड बिलड खाल्लेला आहे, त्यामुळे उन्हाळ्याचा दाह कमी होतो. पण थोडंच खायचं, काकडी टोमॅटो, थोडंच ताक प्यायचं, जास्त प्यायचं नाही, नाहीतर उन्हाळा आहे, गरम होतं आहे गरम होतं आहे, म्हणजे दिवसाला तीन तीन चार चार वेळा ताक येता जाता प्यायलो किंवा आमसूल सरबत किंवा कोल्ड्रिंक्स आहेत घरात म्हणून प्यायली तर आजारी पडाल हं, आधीच सांगून ठेवते, संडासला लागेल.
कारण उन्हाळा इतका म्हणजे सुरुवाती सुरुवातीला तर उन्हाळा त्रास होतो, हुशहुश होतं, तर थोडं थोडं सगळं खाल्लं पाहिजे, फायबर पोटामध्ये गेलं पाहिजे. चला मस्त, आज काय मी ताटात हात धुणार नाही आहे, पण इथं माझ्याकडे मीठ आहे आणि आमच्या घरात आम्ही मीठ कसं कधीही ताटात कोरडं ठेवत नाही. थोडंच घेतलं होतं मी, काही गरज पण नव्हती मला घ्यायची, समोर होतं म्हणून थोडंसं मी काकडी लावून घेण्यासाठी घेतलं होतं, पण ते मीठ त्याच्यात ताटात तसंच होतं, म्हणून मी आता हे ताटातल्या मिठात असं पाणी घालत आहे, कारण की मीठ ताटात ठेवू नये कोरडं, हे आमच्या लहानपणापासून आमच्यावर पडलेला हा एक विचाराचा संस्कार आहे. कारण काही असू शकतं, शोधू शकता तुम्ही ताटात का मीठ ठेवू नये, त्याचे ढीगभर लोक का तुम्हाला व्हिडिओ येतील, कारणं येतील, मलाही माहिती आहेत, पण ते काय मी ह्या ठिकाणी सांगत बसणार नाही. पण ताटात मीठ ठेवू नये, पाणी घालावे. चला, माझं जेवण झालं, तुमचंही जेवण झालं, बाय.